मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांची धडक कारवाई. गुन्हेगारीचा कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे प्रीतम चौधरी, 11 जुगारी पकडले, दोन फरार, 3,06,690 रुपये सह मुद्देमाल मोटारसायकल जप्त. मालेगाव तालुक्यातील करजगव्हाण रोड, पिपळ्या लवण शिवार येथे पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत तब्बल 11 जुगाऱ्यांना तिरट जुगार खेळताना रंगेहात पकडला आहे. पकडलेल्यांमध्ये विठ्ठल बिरारी, अमोल माळी, रामसिंग गुंजाळ, समाधान बिरारी, रमेश राठोड, मच्छिंद्र खैरनार, तानाजी चव्हाण, आबा मोरे, विकन पवार, प्रवीण गायकवाड आणि रावण सोनवणे या 11 इसमांचा समावेश आहे. पोलिसांनी या ठिकाणावरून तब्बल 3 लाख रुपये 6,960 रुपयांचा मुद्देमाल, रोख रक्कम, मोटारसायकली आणि जुगार साहित्य पंचासमक्ष जप्त केले आहे. मात्र या कारवाई दरम्यान भास्कर चौधरी आणि गणेश सांगवा हे दोन इसम फरार होण्यात यशस्वी झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अंतर्गत या सर्वांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.